गुढे पाचगणी shirala तालुक्यातील हा जणू स्वर्गच. दुसरे महाबळेश्वर म्हणून ओळखले जाणारे हे ठिकाण त्याच्या अद्भुत सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. मग हे अद्भुत सौंदर्य बघण्यासाठी तयार व्हा. चला तर मग आपल्या या प्रवासाला सुरुवात करू. अरे मंडळी, आलात, लवकर वेळेत आला तुम्ही. तर मग आपल्या व्लॉगची सुरुवात. ऊन पण आलेलं आहे, पण तिकडे दिसतोय तो डोंगर आणि तिकडे ते ढग. आपल्याला जायचं आहे तिकडं. आणि इथं ऊन असलं तरी चालतंय, तिकडे ढग आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही. मग अशाच आपल्या व्लॉगची सुरुवात गोडरित्या करू. हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी Omkar pujari स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर omkar pujari vlogs. तर आजचा प्लॅन फिक्स आहे. हा मोस्ट अवेटेड व्हिडिओ आपल्या व्लॉगसाठी होता. पाठीमागच्या वेळी मी आलेलो त्यावेळी हा व्हिडिओ करायचा प्रयत्न केलेला होता. तुम्हाला टायटलवरून नक्की कळलं असेल की आपल्याला आज कुठे जायचं आहे. तर येस, आज आपल्याला जायचं आहे गुढे पाचगणीला. एक आपल्या सांगली जिल्ह्यातील महाबळेश्वर म्हणून, मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जाणारं हे ठिकाण gudhe pachgani हे shirala तालुक्यात सांगली जिल्ह्यात येतं. तर तेच बघायला जायचं आहे आपल्याला. आणि आपण जिथं जाईल तिथं नजारा काय होतो हा माहिती झाला आहे तुम्हाला, तोच मी दाखवणार आहे. आपल्या कॅमेऱ्यातून हे ठिकाण वाचलेलं होतं, पण आज वाचणार नाही. आज याला आपण बघूनच सोडायचं. मस्त निसर्ग झालेला आहे आणि हा नजारा कधी उठून दिसणार आहे जर ढग असतील तर. मग त्याचीच वाट बघतोय, ढग येऊ दे, पाऊस नाही पडला तरी चालतंय, पण मेन ढग आलं पाहिजे, असं काळं भोर वातावरण झालं पाहिजे, तर हे gudhe pachgani स्वर्गच दिसून येणार आहे. आणि तेच मला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायचं आणि तुम्हाला दाखवायचं आहे. तर आपली इच्छा पूर्ण होईल अशी आशा आहे आणि ढग आलंच पाहिजेत. मग मी सुरुवात करणार आणि तुम्ही बघणार. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, एवढंच. चला याचा आनंद उठवू. तर या भटकंतीला, या प्रवासाला माझ्यासोबत सुरुवात करा. तर चला म्हणजे आता जायची वेळ झालेली आहे. तर आपण जायचं आहे या बाईकवर. मोबाईल माझ्याकडे दिले, चावी घे.
तुझा मोबाईल
होयच की, पण असू दे. घरचे सगळे पुढे गेलेत, मी चाललोय आप्पांच्या वर. ही बाईक असणार आहे, ती माझी होती पण त्यावर बसाय नीट येणार नाही, त्यामुळे ही घेतली. तर आता चला आपण डायरेक्ट वरच भेटू.
तर मंडळी फायनली गुढे पाचगणीला पोहोचलेलो आहे आणि हा नजारा बघा, तुम्हाला दाखवतो. अशी ही हिरवळ बघायला मिळते. ही गुरं चरतायत, शेळ्या आणि तिकडं गाय आहे आणि ती दरी, काय नजारा आहे, ते ढग. मी म्हणलेलं ना स्वर्ग, स्वर्ग काय असतो इथं आल्यावरच कळतंय. एकदम मस्त नजारा झालेला आहे. ती झाडं आणि ह्या पवनचक्क्या मस्तच आहे. एक किती एक अर्धा तास पण लागत नाही इथे यायला, लगेचच पोचतंय. आणि तिकडे पवनचक्क्याची कामं सुरू आहेत, तुम्हाला दिसू शकेल. मस्त नजारा आहे, जिकडं तिकडं बघल हिरवी चादरच पसरलेली दिसते, काय मस्त आहे. आणि तिकडे खाली जे डोंगराचं पाणी आहे ते छोट्या प्रवाहाच्या स्वरूपात एकदम खाली दरीत जातं वरून येऊन, आणि गुरांना चरायला भरपूर असं गवत मिळतंय. तर म्हणजे पाठीमागच्या वेळी आलेलो त्यावेळी एकदम पूर्ण ढगाने हे सगळं गायब झालेलं, म्हणजे दिसून पण येत नव्हतं, इतकं इथं ढग होतं. आणि आता वातावरण क्लिअर झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ करायला मिळतोय. आणि हे पाऊस पडून गेल्यानंतर जे वातावरण असतं, जी सगळीकडे हिरवळ पसरते, तर हीच बघायला मिळते. आणि सगळीकडे असं प्रसन्न वातावरण झालेलं असतंय. हे बघा काय दिसतोय नजारा, मस्त दिसतोय. तर हेच बघायला यायचं असतंय. आणि तिकडं अजून आपल्याला वरती बघायला भरपूर मिळतंय, ते पण बघायला जायचं. कुठला गावचा आजोबा? कुठले?
शिरसट वाट शिरसट.
र शिरसट का शिरसट?
हां, शिरसट.
शिरसट म्हणते ते.
हो.
बर, कुठं आहे नेमकी?
हां.
इकडे खाली उतरून आहे ती गाव येताना लागतं ती आहे का?
ठीक आहे. हो, हां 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 हां, ते दरी दरीत आहे.
बर, आम्ही इथनं आलोय फुसगावमधून. काय गुरु चारायला आलाय काय?
हो, बरोबर.
पाऊस यावेळी काय नाही, कमीच आहे. हा
पाऊस आता नाही, नाही तर उभं काय राहतं, एकटा पाऊस पडतो.
<laughs>
पण हे चालू वर्षी कसं आता ह्या त्याचा आत टाकलं, 2 महिने पाऊस पडत होता एकटा बोलायचं काम.
बर, हा
आता 8-10 दिवस झाले पाऊस नाही. आता सुरू झाला म्हणजे इथं उभं राहायचं नाही, एकटी धडांगीन पाऊस. आणि ही दरी खोरी सगळं पाणी दुई काटानं हे गच सगळं व्हायचं खाली जात.
होय, गच भरलेला असणार आहे दरीत पाणी पण. आम्ही पाठीमागच्या वेळी आलेलो, नुसतं ढग आणि धुकं, पाऊस सुरू होता, मस्त वाटत होतं बघायला त्यावेळी.
हो. पाऊस. हो, तर नको नको इतकं धडाने होत.
असं पुढचं समोर माणूस पुढचं पण दिसत नाही, इतकं धुकं असतंय.
एवढं इतका पाऊस, तुम्ही गाडी काय चालवताय असं गाडी सुद्धा चालवून दिसत नाही इतकं.
<laughs> गाडी पण चालवायला दिसत नाही. खरी मजा त्यातच बघायला आहे. पण असं एकदम वातावरण जर क्लिअर असलं तर इतकं काय नाही, घाम येतोय अजून पण, हे घाम येतोय ती ढगामुळे तसं झालंय.
लय. हां, घाम येते ढगामुळे, ते ढगामुळे गरमते ना, उकळते.
ढगामुळे जरा उकडतंय, पण हाय त्याच्यातच आता बघायचं. पाठीमागच्या वेळी म्हणजे ज्यावेळी आपण एकदाच येतो, जेव्हा पहिल्यांदा बघितलेला असतो ना जरा, त्यावेळी तेवढाच, परत डबल ती बघायला मिळत नाही.
हं. हां, नाही. <laughs>
त्यावेळी जे धुकं होतं आता मला ती बघायला मिळालं नाही.
नाही नाही, दुःख ते कुठं ते दुःख गेलं निघून.
मग त्यावेळी मी कॅमेरा नव्हता आमचा.
हे जरा सगळं पांढराकडे दिसायचं दुःख आहे असं होतं.
होय,
आता नाही बघायला.
तुम्ही काय, तुमची शेती आहे?
हो, ठीक आहे.
शेती दुसरं काय, दुसरं काय करता?
हां, नाही, शेतीच की.
तेवढंच इथे शेतीच.
हो, शेतीच. हो.
हा,
तू काढताय का?
फोटो काढू एक तुझा. तुझ्याकडे कुत्रा आहे आणि तू कशाला भेटतोस? हा का तुझं कुत्रं भेटणार आहे?
एवढी कुत्री हाणायची ते भ्या वाट.
<laughs> नाही ते येत रे, येत नाहीत.
हो हो.
<laughs> येत नाहीत. तू कुठला आहेस?
मी इथलं पाच गणितला
रडा का लागलायस तू?
अभ्यास वाटते.
अरे भ्या नाहीत ते, काय नाहीत करत ते, जा
हो.
जा, काय नाहीत करत ती, जा.
आ!
अरे काय नाहीत करत, जा.
कुत्रा मारते.
अरे एक दगड हातात घ्यायचा रे, एक दगड हातात घ्यायचा म्हणजे येत नाहीत कुत्री. हा,
हा? ते फार. आ! बाबा!
तर मंडळी आपल्याला हे तळ दिसतंय. आता वारं पण इतकं जोरात सुटले, माझा आवाज तुम्हाला येतो का नाही काय माहिती नाही, पण तरी पण मी प्रयत्न करतोय. ही मला तळ बघून मी गाडी थांबवली, कारण हे ढग आणि त्याचे प्रतिबिंब या तळ्यात दिसतंय आणि हे बघायला इतकं सुंदर वाटतंय ना. आणि ते तळ्यामध्ये, तळ्याच्या शेजारी झाडी उगवलेली आहे, म्हणजे अडचण आपण म्हणू शकतो. आणि ती पवनचक्की म्हणजे हे जे कॉम्बिनेशन निसर्गामध्ये जे आपल्याला कॉम्बिनेशन बघायला मिळतं, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं, पाणी असो, झाडे असो आणि आसपासचा परिसर, हे त्याची शोभा वाढवतो आणि हेच बघायला आवडतं खरं. आणि हे बघायला जी नजर लागते ना ती निसर्गप्रेमी, जो निसर्गप्रेमी आहे त्याचीच ही नजर अशी असू शकते. आणि ते मी तुम्हाला दाखवलंय. हे मस्त. आणि वाऱ्याची मंद झुळूक या पाण्याला म्हणजे लाटांसारखी कशी पुढे ढकलते तुम्ही बघू शकताय. आणि ते दिसायला इतकं मस्त दिसतंय ना हे वातावरण एकदम. आणि आपलं नशीब म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं ना, ढग असेल की नाही, मला बघायला मिळते का नाही हे काय माहीत नाही, पण आपली इच्छा पूर्ण झाल्या, ढग आहे आणि पाऊस नाही, मस्त वाटतंय बघायला, एकदम खतरनाक भारी आहे. पण त्यावेळी धुकं होतं, मी पाठीमागच्या वेळी आलो त्यावेळी धुकं एकदम अक्षरशः पुढचं दिसत नव्हतं, एकदम गुडूप झाल्यासारखं. पण आता धुकं नाही, फक्त ढग आलेत आणि हा परिसर मस्त वाटतोय बघायला. अरे तू इकडं आलास वे,
अहो, ते पाणी पावलं.
पाणी पाजायचं आहे कुत्र्याला.
हो. या.
अगं इथं चिखल आहे की. <laughs> हळूच ये.
Wave Beats Music.
मसर इथनं गेलेले इथे. हा, आता आपल्याला पुढे धुकं जे पाऊस पडायला सुरुवात झालेला आहे, जे आपल्याला नजरा बघायचा होता तो आता खरा दिसणार आहे. फक्त जरासं पुढे जायला लागते, जाऊया तरी पण जायचं. हा बघा, हा बघा नजारा मस्त आहे एकदम, आता भारी वाटते. कुठनं
ते गाव आहे खाली, आता तिकडे गेलं स्टेट हायवे.
हायवे. आता इथं पाऊस होता आणि लगेच ढग गायब झाला. आम्ही इथं येस तोपर्यंत ढग गायब झालं, इतक्या स्पीडनं निघून गेलं.
शासनातर्फे थंड हवेचे ठिकाण म्हणून हे जाहीर झाले. आता बारीक पाऊस पडायला लागलाय. आता ढग नव्हतं, पण दरी बघितली असायची तिथं आपल्याला वरून बघितल्यावर छोटी छोटी गावं दिसत आहेत, पण ती बघायला लय भारी वाटतात, कौलारू अशी, आणि वरून ती हिरवी गार दरी. आता परत बोलतो, पाऊस आला. हे खरं आहे, निसर्ग आपली रूपे क्षणाक्षणाला बदलत असतो. काही वेळापूर्वी असलेल्या उन्हाचे रूपांतर दाट धुक्यामध्ये कधी झालं हे कळलेच नाही आणि पाऊसही पडायला सुरू झाला. या पावसामुळे आणि धुक्यामुळे गुढे पाचगणीचे खरे सौंदर्य माझ्यासमोर आले होते, ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होतो. तर मंडळी, बघितला का व्हिडिओ कसा वाटला? आत्ता जस्टच घरी आलोय, कारण लगेचच आलो. पाऊस सुरू झाला त्यामुळे तिथे जास्त वेळ थांबता आला नाही, कारण हे इथून निघताना तुम्ही बघितलेलं होतं, मला पाक पूर्ण अक्षरशः घाम फुटलेला होता. आणि नंतर तिकडे गेल्यावर अचानकच निसर्गानं आपलं रूप बदललं आणि पाऊस पडायला लागला. ढग पण दिसत नव्हतं. तुम्ही तिथे गेल्यावर बघितलं असेल व्हिडिओ, ढग पण नव्हतं. अचानक ढग आलं आणि पाऊस पडायला लागला. मग नंतर आम्हाला पाठीमागे यावं लागलं. तशी भरपूर माणसं बघायला आलेली होती, भरपूर फॅमिली त्यांच्या ते, कारण ते निसर्गच तसा आहे, त्यामुळे ते बघायला भरपूर जण येतात. तर कसा व्हिडिओ वाटला तुम्हाला नक्की लाईक कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग आजच्यासाठी एवढंच. हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की लाईक करून सांगा. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. भेटूया नंतर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye.
I like my bitch red bone, ass fat, jello, light skin, yellow.